श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. माघ महिन्यातील ही गणेश जयंती माघ विनायक चतुर्थी किंवा गणेश जयंती म्हणून ओळखली जाते. यंदा 1 फेब्रुवारीला माघी गणेश जयंती साजरी केली जाणार आहे. या दिवशी श्री गणेशांची विधिवत पूजा करून व्रत केले जाते. या दिवशी आपल्या अपूर्ण इच्छा पूर्ण होऊन जीवनामध्ये सुख समृद्धी टिकून राहते. पौराणिक कथेनुसार भगवान श्री गणेशांचा जन्म माघ शुक्ल चतुर्थीला झाला होता, म्हणून या तिथीला गणेश जयंती किंवा गणेशांचा वाढदिवस म्हणून ही तिथी साजरी केली जाते. यंदा 1 फेब्रुवारी रोजी माघी गणेश जयंती साजरी केली जाणार आहे. या दिवशी श्री गणेशांची विधिवत पूजा करून व्रत केले जाते. यामध्ये आपल्या अपूर्ण इच्छांची पूर्तता होऊन जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि यश प्राप्त होते अशी मान्यता आहे. माघी गणेश जयंती हा एक विशेष दिन आहे, कारण या दिवशी गणेशांचे पूजन केल्याने विविध समस्या दूर होतात आणि जीवनामध्ये सकारात्मक बदल घडतात. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेशांची पूजा केल्याने बरेच शारीरिक आणि मानसिक फायदे होतात. यामुळे भक्तांना दैनंदिन जीवनातील समस्यांचा सामना करण्यासाठी ऊर्जा व शक्ती मिळते. इतर दिवसाच्या तुलनेत माघी गणेश जयंतीच्या दिवशी श्री गणेश तत्व हे एक सहस्त्रपटीने सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे तुम्ही ज्याही सेवा उपासना कराल त्याचं तुम्हाला शीघ्र फळ मिळतं. बघा, बाप्पा हे आपलं आराध्य दैवत, इष्टदेवता आहेत आणि भक्तांच्या रक्षणासाठी ते कायम तत्पर असतात. शीघ्र पावणारे देवता म्हणूनही त्यांची ओळख आहे. त्यामुळे या दिवशी घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्ही उपवास नाही केला, व्रत नाही ठेवलं तरी चालेल, पण हा एक नारळाचा अत्यंत प्रभावी असा उपाय तुम्हाला गणेश जयंतीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला सर्व कामामध्ये यश मिळेल. घरामध्ये असलेली गरिबी, दरिद्रता संपूर्णपणे नष्ट होईल. घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर हा उपाय कशा प्रकारे, कसा, कुठे करायचा आहे, त्याचबरोबर या नारळाचं तुम्हाला नंतर काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणेश जयंतीचा मुख्य उत्सव आषाढ महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला साजरा केला जातो. तर माघी गणेश जयंती माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला येते. या दिवशी विशेष पूजा केली जाते, पण 10 दिवसाचा उत्सव नाही. माघी गणेश जयंतीवर साधारणतः गणेशांचे पूजन विशेष महत्त्वाचे मानले जाते. यामध्ये प्रमुख पूजेचा विधीचा समावेश होतो, पण मोठ्या मापावर मूर्ती स्थापना आणि विसर्जन मात्र या जयंतीच्या दिवशी केलं जात नाही. जरी हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जात नसला तरी या दिवसाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे.
या एका दिवसाच्या जयंतीच्या दिवशी तुम्ही घरामध्ये हा उपाय आवर्जून करा. बघा, आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या अनेक अडचणी, समस्या या उपायामुळे दूर होतात. जसं की तुमच्या मुलाबाळांच्या समस्या असतील, कारण श्री गणेश जे आहेत ते विद्येचे देवता आहेत, विघ्नहर्ता आहेत. म्हणूनच आपल्या मुलांविषयक ज्याही समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. जसं की तुमच्या घरातील लहान मूल असेल तर ते व्यवस्थितपणे खात पीत नसेल, सतत किरकिर करत असेल, त्याला काही नजरदोष झालेले असतील, त्याच्यावरती वारंवार संकट विघ्न येत असतील, ते बाळ किंवा मूल जे आहे ते वारंवार आजारी पडत असतील, मुलं मोठी असतील तर अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नसेल, केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नसेल. त्याचबरोबर काही मुलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर मुलं हुशार असतात, अभ्यासही करत असतात, पण बऱ्याचदा त्यांच्या प्रयत्नांना म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष यामुळे तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नाही. तुम्ही खूप कष्ट करून कमवून आणलेला पैसा घरामध्ये फार काळ टिकत नाही आणि त्या कारणाने खर्च होतो. घरामध्ये दरिद्रता आहे, गरिबी वाढलेली आहे, घरामध्ये शांतता नाही, सतत वादविवाद, भांडण, कलह होतात, कोणाशीही कोणाचं पटत नाही, तुमच्या मुलाबाळांचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत किंवा अनेक वर्ष उलटून गेल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्ती नाही. तर या ना अशा अनेक कारणांसाठी तुम्ही हा उपाय जो आहे तो गणेश जयंतीच्या दिवशी करू शकता. नक्कीच तुमच्या इच्छा, मनोकामना बाप्पाच्या कृपेने पूर्ण होतील. गणेश जयंतीच्या दिवशी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय तुम्हाला कधीही करता येईल, तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता. हा उपाय कोणीही करू शकतो, स्त्री, पुरुष, तुमच्या घरातील मुलं, मुली, वयोवृद्ध कोणाच्याही हातून तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता. आता हा उपाय करण्याआधी तुम्हाला घरामध्ये काही गोष्टी करायच्या आहेत, ज्यामध्ये बघा, गणेश जयंतीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं. उठल्यानंतर तुम्हाला घराची स्वच्छता करायची आहे. स्वच्छता केल्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी न विसरता तुम्ही पंचगव्य किंवा चिमूटभर हळद आणि खडे मीठ टाकून आंघोळ करायची आहे. यामुळे तुमच्या भोवती असलेली नकारात्मकता दूर होईल. आंघोळीनंतर तुम्हाला सर्वप्रथम सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये श्री गणेशांचा फोटो किंवा मूर्तीही असतेच. जर मूर्ती किंवा फोटो अजूनही तुमच्या देव्हाऱ्यात नसेल तर हीच ती शुभतिथी आहे. या दिवशी तुम्ही श्री गणेशांच्या मूर्तीची स्थापना देव्हाऱ्यामध्ये करू शकता. मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना पाण्याने, पंचामृत आणि अभिषेक करा. ओम गण गणपती नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर बाप्पांचं विधिवत पूजन करायचं. बाप्पांना गंध, ओलं कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या. लाल रंगाचं जास्वंदाचं फूल, दुर्वांची जुडी, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा तुम्ही तिळगुळाचा नैवेद्य देखील अर्पण करू शकता. धूप दीप ओवाळून बाप्पांची आरती करायची आहे. त्या दिवशी गणेश चालीसा, गणेश संकटनाशक स्तोत्र, अथर्वशीर्ष याचं पठण करावं. श्री गणेशांच्या मंत्राचा जप करावा. ही सेवा तुम्हाला घरामध्ये करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला घरी न करता तुम्हाला जवळच असलेल्या गणेशांच्या मंदिरात जाऊन करायचा आहे, कारण घरापेक्षा कितीतरी जास्त पटीने पावित्र्य हे मंदिरामध्ये असतं आणि आधी सांगितल्याप्रमाणे श्री गणेश तत्व हे 1000 पटीने सक्रिय झालेलं असतं.
त्यामुळे मंदिरामध्ये जाऊन तुमच्या इच्छा मनोकामनापूर्तीसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा आहे. नारळावरती एक लाल रंगाचं फूल तुम्हाला घ्यायचं आहे. जास्वंदाचं मिळालं तर उत्तमच आहे, नाहीतर तुम्ही गुलाबाचं फूल ठेवलं तरीही चालेल. त्याचबरोबर तुम्हाला दुर्वांची एक जोडी ठेवायची आहे. जर तुम्ही एखाद्या मंदिराच्या बाहेर गेला तर ह्या सर्व वस्तू तुम्हाला तिथे मिळतीलच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला त्यावरती खडीसाखर घ्यायची आहे. त्यावरती एक डाळिंबाचं फळ ठेवायचं आहे. डाळिंब जे आहे ते श्री गणेशांना अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे डाळिंबच तुम्हाला या नारळावरती ठेवायचं आहे. शिवाय तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा किंवा तुम्ही तेलाचा दिवा घेऊ शकता. तिळाचं तेल असेल तर उत्तमच आहे. तर ह्या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला श्री गणेशांच्या मंदिरात जायचं आहे. आता मंदिरामध्ये गणेश जयंती असल्याने गर्दी असणार आहे, पण तुम्हाला तिथे बसून एक सेवा करायची आहे. तर तुम्ही सोबत एक आसन देखील नेऊ शकता आणि आसनावरती बसायचं. हे नारळ तुम्हाला तुमच्या हातात घ्यायचं आहे. नारळावरती सर्व वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि तुम्हाला 11 वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. 11 वेळा अथर्व शीर्षाचं पठण, शिवाय तुम्हाला एक वेळा संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे. अथर्व शीर्षाची 11 आवर्तनं घेत असताना प्रत्येक वेळी फलश्रुती पठण करण्याची गरज नाही. 11व्या वेळी तुम्हाला अथर्व शीर्ष पठण करायचं आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला फलश्रुती पठण करायची आहे आणि एक वेळा तुम्हाला संकटनाशक स्तोत्र पठण करायचं आहे. आता जर 11 वेळा तुम्हाला अथर्व शीर्षाचं पठण करणं शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही एक वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे. एवढी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला ते नारळ एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये गुंडाळायचं आहे. कपड्यामध्ये गुंडाळल्यानंतर त्यावरती तुम्हाला जे जास्वंदाचं फूल आणि दुर्वांची जोडी तुम्ही सोबत नेलेली होती, खडीसाखर आणि डाळिंबाचं फळ त्या नारळावरती ठेवायचं. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला श्री गणेशांजवळ जायचं आहे. जो दिवा तुम्ही नेलेला होता तो दिवा तिथे प्रज्वलित करायचा, थोडाशा अक्षता ठेवायच्या, त्यावरती हा दिवा प्रज्वलित करायचा आणि तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करत तुम्हाला ते नारळ श्री गणेशांच्या चरणी अर्पण करायचं आहे. जर तुम्ही तुमच्या मुलांसाठी ही सेवा करत असाल तर नारळ हातामध्ये घेऊन तुमच्या मुलाचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्याला त्याच्या कार्यामध्ये यश मिळावं अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील तर 2 मुलांसाठी 2 वेगवेगळी नारळ घ्यायची आणि ह्या सर्व वस्तू वेगवेगळ्या घ्यायच्या. पहिलं नारळ हातामध्ये घ्यायचं, मुलाचं नाव घ्यायचं आणि ते नारळ बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं. त्यानंतर दुसरं नारळ घ्यायचं, दुसऱ्या मुलाचं नाव घ्यायचं आणि तुम्हाला ते नारळ बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. आणि जर तुम्ही तुमच्या इच्छा मनोकामना पूर्तीसाठी हा उपाय करत असाल तर तुम्हाला तुमचं स्वतःचं नाव घ्यायचं आहे, तुमच्या इच्छा मनोकामना बाप्पांजवळ सांगायच्या आहेत आणि त्यानंतर हे नारळ बाप्पांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, पण बघा हा उपाय तुम्हाला घरी करता येणार नाही, यासाठी तुम्हाला जवळच असलेल्या गणपतींच्या मंदिरातच जावं लागेल. जर मंदिरामध्ये ह्या सर्व वस्तू तुम्हाला मिळत असतील तर उत्तम आहे, किंवा तुम्ही घरून जाताना या सर्व वस्तू सोबत न्यायच्या आहेत. या उपायाने तुमच्या मनात असलेल्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होईल. जेही अडथळे किंवा जेही संकट विघ्न वारंवार तुमच्या वरती येत आहेत ते दूर होतील आणि बाप्पाच्या कृपेने तुम्हाला सर्व कामामध्ये यश मिळेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येईल.
तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.